माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
महाराष्ट्रासह देशभर ख्याती असलेले सोलापूरचे न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी शुक्रवारी रात्री आत्महत्या केल्याने घटना घडली होती. डोक्यामध्ये दोन गोळ्या झाडून त्यांनी स्वतःला संपवलं. या घटनेनंतर महाराष्ट्र हादरून गेला. घटनेमागचं कारण सुरुवातीला पुढे असून या प्रकरणामध्ये आता मोठी अपडेट आली आहे. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी आत्महत्येपूर्वी चिठ्ठी लिहिल्याचं पुढे येत आहे. त्या चिठ्ठीमध्ये डॉक्टरांनी एका महिलेवरती गंभीर आरोप केले आहेत. त्यानुसार पोलिसांनी त्या महिलेला कोर्टाच्या परवानगीने अटक केली आहे. पोलिसांनी अटक केलेल्या महिलेचे नाव मनीषा मुसळे माने असं आहे. सदरील महिला डॉक्टर वळसंगकर यांच्याच रुग्णालयामध्ये प्रशासकीय अधिकारी होती. या महिलेमुळे आत्महत्या केल्याचं प्रथमदर्शनी पुढे येत असून या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत मुसळे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी लिहिलेल्या चिठ्ठीमध्ये ज्या महिलेला आयुष्यात उभं केलं, प्रशासकीय पदाची सूत्र दिली, त्याच महिलेने माझ्यावर घाणेरडे आरोप केले. हे आरोप सहन होत नाही, त्यामुळे मी जीवन संपवत आहे. ही चिठ्ठी पोलिसांच्या हाती लागल्यानंतर मनीषा मुसळे माने या महिलेविरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा नोंद करण्यात यावा. रात्रीच्या वेळी महिलेला अटक करण्यात यावी असे लागणार असल्याचे पोलिसांनी कोर्टातून तशी परवानगी घेतली होती. त्यानंतर त्या महिलेला अटक करण्यात आली असून अधिक कारवाई पोलीस करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.